तर मंडळी, ऐकलात काय मी काय म्हणत होतोय? आज तुमका मी आमच्या पिळणकर होम प्रोडक्शनचा एक नवीन प्रोडक्ट दाखवतलोय. ता प्रोडक्ट असा असा की आजकालच्या पिझ्झा बर्गरच्या जमान्यात ता तुमका खंय बघूक मिळत नाही. तर असाच एक प्रोडक्ट असा, ता तुमका मी आज दाखवतलोय. हे कोकणातले गावठी उडीद असत. तर एक उडीद आम्ही प्रत्येक शेतकऱ्याकडे फिरून आम्ही गोळा करतो. हे उडीद बघा कसे असत, एकदम टपोरे उडीद असत. सगळ्यात पहिले हे उडीद भाजून घेतले जातात. त्यानंतर ते थंड करून पोत्यावर ठेवले जातात. उडीद थंड झाल्यावर ते दगडी जात्यावर सडून घेतले जातात, म्हणजे त्याची साल वेगळी केली जाता. त्यानंतर ते सुपान आसडले जातात. नंतर उडदाची अशी डाळ तयार होता. तुमका गावठी उडीद खरेदी करूचे असले तर वर आमचो नंबर दिलेलो असा, आमका संपर्क करा. आमचा उडदाचा पीठ तुम्ही किराणा मालाच्या दुकानात विक्रीक ठेवू शकता. त्यानंतर सगळी डाळ घरघंटी गिरणीवर दळून घ्यायची. तयार झालेला पीठ 100 ग्रॅम आणि पाव किलोमध्ये आम्ही वजन करून घेतो. वर तेका आम्ही आमचा लेबल पण लावतो प्रोडक्शनचा, पिळणकर होम प्रोडक्शन असा आमचा लेबल. होलसेल आणि रिटेल खरेदीसाठी वर संपर्क क्रमांक दिलेलो असा. त्यानंतर पॅकिंग मशीनवर पॅकिंग करून घेतो. चला तर मग, व्लॉग आवडलो तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.